नमस्कार मैत्रिणींनो, Anu's Creationमध्ये पुन्हा सर्वांचे स्वागत आहे. तर दिवाळी सण सुरू झाला आहे. तर दिवाळीत घराची शोभा वाढवण्यासाठी सर्वात महत्त्वाची असते ती रांगोळी आणि त्यात कामाची गडबड, दिवाळीचा फराळ या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला रांगोळी काढायला जास्त वेळ पुरत नाही. तर आज आपण बघणार आहे की कमी वेळामध्ये पण खूप सुंदर, ॲट्रॅक्टिव्ह आणि मोठी रांगोळी कशी काढता येईल ते. तर आपण रांगोळी काढायला सुरुवात करू आणि मध्ये मध्ये मी प्रत्येक छोटे छोटे टिप्स देत राहील की ज्याच्यामुळे तुम्हाला कमी वेळात छान अशी रांगोळी काढता येईल. तर येथे मी रांगोळी काढायला सुरुवात केली आहे. तर सर्वात मध्यभागी मी दिवा आणि कमळ काढत आहे. तर येथे तुम्ही तुमच्या आवडीने काहीही काढू शकता, हॅपी दिवाळी लिहू शकता, welcome लिहू शकता, म्हणजे कसंही ओकेजननुसार तुम्ही तिथे टाकू शकता. तर आता दिवाळीच्या सणामुळे मी तिथे छान अशी पंती आणि त्याच्या खाली एक कमळाचा शेप काढत आहे. तर सर्वात पहिले व्हाईट रांगोळीने किंवा चॉकने तुम्हाला रांगोळी केवढी काढायची आहे, तिच्या स्टेप्स म्हणजे किती 2-3 लेअरची किती काढायची आहे त्यानुसार एक अंदाज म्हणून पहिल्यांदा काढून घ्यायचा आहे. आणि काढल्यानंतर आता सगळ्यात पहिला आपण मिडलने स्टार्ट करू, कारण की हळूहळू मिडलचं कंप्लीट करून बाहेर येत जाऊ, म्हणजे आपल्याला परत आतमध्ये रांगोळीला अजिबात खराब होणार नाही आतली रांगोळी. तर सुरुवातीला आपण दिव्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट रांगोळीची असते की रांगोळी ॲट्रॅक्टिव्ह दिसते कशाने, तर ती कलरने. तर पहिली टीप ही आहे की नेहमी रांगोळी काढताना कलर जेवढे जास्त डार्क प्रमाणात वापरता येतील, जसे dark green colour, dark violet colour किंवा red colour, yellow colour, dark blue colour, हे जे डार्क कलर जेवढे वापरता येतील तेवढं त्या रांगोळीमध्ये डार्क कलरचा वापर करा. तर इथे मी दिव्याला कलर देऊन घेतला आहे, त्याच्यानंतर कमळालाही पिंक कलर देऊन घेतलेला आहे. आपण अगोदरच त्याची बॉर्डर वगैरे करणार नाही, कारण की प्रॉब्लेम काय येतो, आपण जर अगोदरच बॉर्डर केली व्हाईट कलरची तर त्याच्या बाहेरचा जो कलर आहे तो त्याच्यावरती पडला की परत ती रांगोळी पुसट अशी दिसायला लागते. त्याच्यामुळे आपण पहिला आतला कलर देऊन घेतला, त्याच्यानंतर जो बाहेरचा बॉर्डरचा कलर असतो त्या आतल्या ह्याच्या तो कलर देऊन घ्यायचा आणि मग व्हाईट कलरने आपण तिथे रांगोळी काढून घेणार आहे, म्हणजे त्याची शेप वगैरे व्हाईट कलरने देणार आहे. तर मी इथे रेड कलरच्या बॉर्डर म्हणजे रेड कलरच्या सर्कलमध्ये तो दिवा आणि ते कमळ असं दाखवलेलं आहे. तर रेड कलर हा जास्त ॲट्रॅक्टिव्ह वाटतो, म्हणून शक्यतो यूज करताना मिडल असेल तर मिडलला रेड कलर यूज करावा, म्हणजे तो जास्त फोकस आणि छान वाटतो. आता त्याच्यानंतर कमळ काढताना कमळाला थोडंसं शेडिंग केलं तर ते लांबून पाहताना खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतं. म्हणजे मध्यभाग जो आहे तो त्या पिंक कलरमध्ये थोडासा व्हाईट कलर मिक्स करायचा आणि तो मध्यभागी द्यायचा आणि त्याच पिंक कलरमध्ये थोडासा ब्लॅक कलर मिक्स करायचा आणि तो साईडच्या ज्या कडा द्यायच्या, म्हणजे त्याच्यामध्ये तो शॅडो टाईपमध्ये त्याला लुक येऊन जातो.
आता ते झाल्यानंतर आपण बॉर्डर करून घेऊया. तर व्हाईट कलरच्या रांगोळीने प्रॉपर मी बॉर्डर काढून घेत आहे. जेवढी तुमची बॉर्डर जाड असेल, म्हणजे तुम्ही जेवढी रांगोळी डार्क काढाल तेवढी ती लांबून बघायलाही छान वाटते आणि जास्त उठून दिसते त्या डार्क कलरमध्ये तो व्हाईट कलरची रांगोळी. त्यामुळे शक्यतो मी सजेस्ट करेल की रांगोळीचे बॉर्डर काढताना किंवा कोणतीही डिझाईन काढताना हातानं न काढता नरसाळ्याचा वापर करून तुम्ही डायरेक्ट ते व्हाईट रांगोळी त्याच्यामध्ये घेऊन खाली त्याला बोट लावायचं, पॅक करायचं जिथे होल आहे तिथे, आणि हळूहळू सोडायची रांगोळी. किंवा बाजारामध्ये बॉटलही भेटतात, त्या बॉटलमध्येही तुम्ही भरून त्याला वरती झाकण लावूनसुद्धा वापरू शकता. तर आता आपला दिवा आणि कमळ काढून झालेला आहे. तर त्या दिव्याला थोडंसं डेकोरेटिव्ह करण्यासाठी ग्रीन कलर आणि व्हाईट कलरचे डॉटनी मी थोडं डेकोरेशन केलं आहे आणि मधला जी त्याची ज्योत असते त्याच्यामध्ये थोडंसं रेड कलर दिलं आहे, कारण की ते कॉम्बिनेशन जरा रेड आणि येल्लोचं कॉम्बिनेशन वरच्या ज्योतला छान वाटतं. आता रेड कलरची बॉर्डर ही काढून घ्यायची नाही, पहिल्यांदा त्याच्या बाहेरचा कलर हा टाकून घ्यायचा आहे. तर शक्यतो जेव्हा तुम्ही कलर भराल त्यावेळेस जर थोडी जागा जास्त असेल तर नेहमी चाळणीचा वापर करा. घरामध्ये पिठाची चाळण असेल, एखादी एक्स्ट्रा चाळण असेल खराब झालेली, तर त्याच्या एका साईडला कलर घ्यायचा आणि तो कलर टाकायचा. तुम्ही जर गाळणीने कलर टाकत बसला तर ते तुमचं टाईम कन्झ्युमिंग राहणार, टाईम खूप जास्ती जाणार. तर जिथे मोठा भाग असेल तिथं मोठ्या चाळणीचा, जरा छोटा झाला तर गाळणीचा, आणि त्याच्यानंतर त्याच्यापेक्षाही छोटा करायचा असेल तर मार्केटमध्ये एकदम छोट्या आकाराचे असे कलर फिलरचे भेटतात, छोटे छोटे प्लास्टिकच्या बॉटल, ज्याला पुढे अशी गाळणीची कशी हे असते तसं भेटून जातं आहे. तर त्याच्यामधून तुम्ही छोट्या छोट्या जागी कलर भरू शकता. तर आता इथे आपण ग्रीन कलर भरल्यानंतर आता रेड कलरच्या याची बॉर्डर करून घेणार आहे. तर बॉर्डर करण्यासाठी बॉर्डर ही शक्यतो व्हाईट कलरच्या डॉटची बॉर्डर छान वाटते. तर इथे डॉट देताना म्हणजे कधीही एखाद्या रांगोळीला डॉट देताना जरा मीडियम साईजचे काढावे, जास्त छोटे छोटे काढले तर ते लांबून दिसूनही येत नाहीत आणि प्रॉब्लेम असा होतो की ते काढायला खूप वेळ लागून जातो. तर तो एक मुद्दा लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर मधला जो रेड कलरचा हे वापराल, म्हणजे आपण पूर्वी शक्यतो म्हणजे आपल्याला सवय असते श्री काढायची किंवा ओम काढायची, तर त्याच्याऐवजी किंवा ते जरी काढलं तरी मधला जो सर्कल आहे तो जेवढा मोठा ठेवता येईल तेवढा मोठा ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे रांगोळीला भरपूर जागा ते हे करतं, ऑक्युपाय करतं आणि मग रांगोळी तुमची दिसायला मोठी दिसून जाते. तर डॉट काढल्यानंतर रांगोळीची डिझाईन, तर रांगोळीच्या डिझाईनमध्ये आपलं फेमस संस्कार भारतीमध्ये येतं चकली गोल आणि गोपत. तर इथे मी गोल गोल आकाराच्या चकल्या काढून घेतलेल्या आहेत.
त्या काढतानाही त्या नरसाळ्याचा वापर करूनच काढल्यात, म्हणजे त्या डार्क कलरमध्ये दिसतील आणि ते उठून दिसेल. आणि थोडं कमळाचीही बॉर्डर मी डार्क करून घेतलेली. आता यानंतर पुढची स्टेप करायच्या अगोदर आपण त्याच्या पुढचा म्हणजे ग्रीन कलरच्या पुढे व्हायलेट कलर हा डार्क कलर देऊ, कारण की म्हणजे तिथली डिझाईन काढताना परत त्याला प्रॉब्लेम येणार नाही. तर इथे मी डार्क कलरमध्ये तो जांभळा कलर दिला आहे. आता त्याच्यानंतर आपण डिझाईन काढू. तर शक्यतो इथे तुम्ही काय करू शकता, जेवढी मोठी काढू शकता तुम्ही जांभळ्या कलरची बॉर्डर तेवढी काढण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुमच्या जागेवर डिपेंड आहे की तुम्ही किती मोठी काढू शकता. आणि आतमध्ये डिझाईन भरताना जास्त छोट्या छोट्या काढत बसला तर ती खूप वेळसुद्धा घालवेल आणि म्हणजे तुमचा खूप वेळ पण जाईल त्याच्यामध्ये, दिसायला पण ते तेवढे छान दिसत नाही. तर जेवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी असतील त्या लांबून बघतानाही छान वाटतात. तर इथे छोट्या छोट्या वेगवेगळ्या स्टेप्स असतात, म्हणजे गोपत काढून त्याला वेगवेगळ्या प्रकारे शेप देऊन आपण काढू शकतो. तर इथे मी एका डिझाईनचा वापर केला आहे, तुम्ही ही कॉपी करू शकता किंवा अदरवाईज तुम्हाला दुसरं काही त्याच्यामध्ये व्हरायटीमध्ये काढता येत असेल तर तेही काढू शकता. म्हणजे हे मोठं मोठं काढूनच मधला स्पेस आपण पूर्ण कव्हर करून घेतला आहे. <clears throat> आता ते काढून झाल्यानंतर कडेची बॉर्डर देण्यासाठी मी परत छोटे छोटे गोपतचा राऊंड घेतला आहे आणि त्याच्या मध्यभागी असे तुरे दिलेले आहेत, म्हणजे ते छान दिसतात. आणि नंतरही त्या तुऱ्यांच्या मध्येही मला थोडं मोकळं मोकळं वाटायला लागलं, म्हणून मी ते वेगळ्या प्रकारचे, जसं तुम्ही पाहू शकता तिथे असे डॉट देऊन परत खाली अशा प्रकारे ती डिझाईन काढून घेतली आहे आणि गोपतच्या मध्यभागी पण डॉट देऊन घेतलेले आहेत. इथं जर तुमच्याकडे जागा अजून जास्त असेल तर तुम्ही अजून एक कलरचा पट्टा वाढवू शकता. तर अशा प्रकारे आपली छान अशी कमी वेळामध्ये पण मोठी आणि ॲट्रॅक्टिव्ह रांगोळी काढून झालेली आहे. तर ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली आणि ह्या छोट्या छोट्या टिप्सही कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.